पानिपतचं युद्ध ही maharashtra च्या काळजात गेली 250 वर्षे रुतणारी ऐतिहासिक घटना. हे युद्ध लढलं गेलं 14 जानेवारी 1761 रोजी. सरदार दत्ताजी शिंदे यांनी अहमदशाह अब्दाली याचा बंदोबस्त करण्यासाठी श्रीगोंदा शहरातील उत्तर वेशीतून प्रयाण केले. त्या युद्धामध्ये दोन्ही बाजूंची तब्बल 1.5 लाख सैन्य मारलं गेलं आणि मराठ्यांचा पराभव झाला. या वेशीतून आपलं गेलेलं सैन्य माघारी आलं नाही म्हणून लोक हिला अपयशी वेस म्हणून हिनावू लागले. अरे, पण हिला अपयशी वेस कसं म्हणता येईल? जरी मराठ्यांचा पराभव झाला असला तरी त्यांनी महापराक्रम केला. साऱ्या जगात त्यांची वाहवा झाली आणि इतिहासात ही लढाई अजरामर झाली. मग तसं पाहिलं तर ही वेस म्हणजे मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीकच. म्हणून तर shivdurga ट्रेकर्स फाउंडेशन गेली अनेक वर्ष या दिवशी दिल्ली वेशीमध्ये शौर्य दिनाच्या दिवशी दीपोत्सव साजरा करत आहे. या कार्यक्रमाची तयारी अगदी सकाळपासूनच सुरू झाली होती. जेसीबीच्या सहाय्याने पूर्ण वेस पाण्याने धुतली गेली. नंतर वेशीसमोर सडा रांगोळी टाकण्यात आली. पानिपत युद्धाला 264 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल बरोबर 264 दिवे लावण्यात आले.
सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की
वाबळे सरदारांच्या वंशजांनी म्हातारपिंपरी येथे पानिपत वीरांच्या अभिवादनाचा मोठा कार्यक्रम ठेवला होता. तो कार्यक्रम झाल्यानंतर म्हातारपिंपरी येथील समाधीपासून दिल्ली वेशीपर्यंत भव्य रॅली काढण्यात आली. शिवदुर्गच्या रणरागिणी प्रतिभा इथापे मॅडमनी पानिपत वीरांच्या खूपच सुंदर अशा रांगोळ्या काढल्या होत्या. प्रथम पाहिल्यानंतर या रांगोळ्या आहेत यावर कोणाचा विश्वासच बसत नव्हता, इतक्या त्या सुंदर आहेत. या रांगोळी कार्यामध्ये बाकीच्या रणरागिणींनीही त्यांना मदत केली. कार्यक्रमस्थळी जवळपास सर्वच पानिपत वीरांच्या प्रतिमा ठेवण्यात आल्या होत्या. त्या सर्व वीरांच्या प्रतिमेसमोर दिवे लावून आणि हार घालून त्यांचं पूजन करण्यात आलं. सरदार janraw wable यांच्या वंशजांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम.
राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधानी अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रात शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, श्री सखी राणी जयती महाराणी येसुबाई साहेबांचा, महाराणी येसुबाई साहेबांचा. सर्जात छावा छत्रपती संभाजी महाराज के, छत्रपती संभाजी महाराज के. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? एकाच ध्यास, एकाच ध्यास. उठ मावळ्या जागा हो, उठ मावळ्या जागा हो. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे.
ही वेस जतन करण्यासंदर्भातला एक माहिती फलक इथे बसवण्यात आलेला आहे. या फलकाचं अनावरण श्री स्मितल भैया वाबळे यांच्या हस्ते करण्यात आलं.
सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित सर्वच मान्यवरांचं आणि सर्वच श्रीगोंदेकरांचं मी माझ्या shivdurga परिवाराच्या वतीनं, shivdurga वारसा संवर्धन समितीच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. आपण या ठिकाणी पानिपत वीरांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलो आहोत आणि ही खूप मोठी गोष्ट श्रीगोंद्यामध्ये घडलेली आहे. पहा, त्या घराण्यातल्या अनेक रणरागिणी या ठिकाणी जमा झालेल्या आहेत. पहा, कशासाठी आले त्या इथं? तर त्या आलेल्या आहेत पानिपत वीरांना, लाखो पानिपत वीरांना अभिवादन करण्यासाठी. आणि हीच ती वेस आहे.
आपण पानिपतमध्ये पानिपत पानिपत करतो. आज दिवसभर सगळ्यांनी पानिपतकरांचं व्याख्यान ऐकलेले. पानिपत कुठं घडलं? दिल्लीजवळ पानिपतमध्ये घडलं. पण त्या ठिकाणी लढणारी माणसं कुठली होती? लढणारी माणसं या श्रीगोंद्यातली होती. श्रीगोंद्यामध्ये नुसतं एका श्रीगोंद्यातल्या शहरातली नव्हती, पूर्ण तालुक्यातली माणसं होती. आज त्याची एक झलक सगळ्यांनी पाहिली. सरदार janraw wable यांचं माता पिंपरी गाव आज कसं संपूर्ण भारताच्या नकाशावर गेलेले पहा. त्यासाठी मी विकीदादा आणि त्यांच्या सर्व वंशजांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि कौतुक करतो की सोपं नसतं एकदा दिलेली इस्टेट परत घेणं, म्हणजे वाडा विकलेला परत घेणं आणि त्याचं परत संवर्धन करणं सोपी गोष्ट नाही. नुसतं बोलणं सोपं असतो पण सोपं नव्हतं. विकीदादांनी काय केलं त्यांनाच माहिती. मी त्यांना फार विचारलं नाही. माझा आणि त्यांचा संपर्क फक्त एक 3 महिन्यापूर्वीचा आहे, जास्त संपर्क नाही. पण विकीदादांनी जे केलं ते आज maharashtra ला लाजवेल असं केलेलं आहे. कारण सोपं नसतं. कारण लोक आता मी श्रीगोंद्यात पाहतो, माझा जीव तिळ तिळ तुटतो. इतके वाडे आहेत चांगले चांगले शिवाजी सर की ते वाडे अक्षरशः लोक स्वतःच्या हाताने विकून टाकायला लागलेत आणि रात्रीतून गाड्या लावून अक्षरशः वाडे नामशेष व्हायला लागले आहेत. आपला इतिहास येतो, कुणी जपायचा? आजची तरुण पिढी आहे. आपण नाही जपला तर कोण जपणार आहे? सरकार नाही येणार तुम्हाला.
आपला ऐतिहासिक वारसा आपणच जतन करूयात या म्हणण्यानुसार या शिवकार्यामध्ये आपण सढळ हाताने मदत करताल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.